So hello everyone, welcome to Megabit Education Yavatmal's YouTube channel. विद्यार्थ्यांनो, काल मी एक नोटिफिकेशन बनवलेली होती, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि दुसरं होतं जागा विश्लेषण रसायनशास्त्र गट ब, अशा दोन प्रकारच्या जागा निघालेल्या होत्या, ज्यामध्ये जे एका याच्यात एकोणीस जागा तर दुसऱ्या याच्यात सदतीस जागा, अशा एकूण जवळजवळ एक सत्तावन्न अठ्ठावन्न छप्पन जागा, एक्झॅक्ट म्हटलं तर छप्पन जागा होत्या. आणि काल त्याची नोटिफिकेशन जाहीर झालेली होती, नुकतीच जाहीर झाली आणि तुम्ही आता पण अप्लाय करू शकता. भरपूर आणखी दिवस आहे अप्लाय करण्यासाठी. परंतु प्रिपरेशन करताना आपल्याला सिलेबस काय हवा, कारण आपण शैक्षणिक अर्हता मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल, नाही बघितली तर एकदा व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन हिची नोटिफिकेशन बघून घ्याल. एक तर तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, प्लस एक्सपिरियन्स पाहिजे अठरा महिन्याचा या फील्डमधला रसायनशास्त्राच्या, किंवा तुमचं फार्मसीचं बॅकग्राऊंड हवं आहे. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तरी चालेल, जर तुमच्याकडे फार्मसीचं ग्रॅज्युएशन असेल तर. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, ही मी पीडीएफ जी तुम्हाला दाखवतोय सिलेबसची, हे ऑफिशियल वेबसाईटवरून काढलेली आहे. आणि सर्वप्रथम आपण बोलूया वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट या संवर्गातील परीक्षेच्या अभ्यासक्रमाबाबतीत. तर आपण कालच बघितलं होतं की याच्यामध्ये कॅटेगरायझेशन जे केलेलं आहे ते चार ग्रुपमध्ये केलेलं आहे, ग्रुप ए, बी, सी आणि डी. तर याच्यामध्ये इझी, मॉडरेट, डिफिकल्ट अशा लेवलचे क्वेश्चन येऊ शकतात. पण मला तर चार सब्जेक्ट करावे लागणार आहेत, तर चार सब्जेक्ट भलेही इझी, मॉडरेट, डिफिकल्ट असले तरीही मला सिलेबस चारही ग्रुपमध्ये डिवाइड असला तरी पूर्ण तर करायचाच आहे. तर कुठल्या विषयाचे कुठले पॉइंट्स येणार आहे हे सविस्तर यांनी याच्यात सांगितलेलं आहे. ते घटक आपण विषयानुसारचे बघूया. जसा सेक्शन वन, याच्यामध्ये त्यांनी दिलेला English paper language, English paper level higher सेकंडरीची राहणार आहे. तर हायर सेकंडरी लेवलची जी आहे आठवी ते दहावी साधारणतः, तर ग्रामरमध्ये synonym, antonyms, spelling, punctuation, tense या बाबतीतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. सोबत वोकॅबुलरी पार्ट पण विचारला जाईल, ज्याच्यामध्ये use of idioms and phrases and their meaning and expression हे विचारले जाणार आहे. आणखी त्यानंतर fill in the blanks in the sentence and simple sentence structure हे याच्यावरचे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला येणार आहे. तुम्हाला माहिती असेल की मी स्वतः इंग्लिश हा विषय शिकवतो, काही माझे डेमो लेक्चर सुद्धा या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तरी तुम्हाला डेमोज अटेंड करायचे आहे आणि जनरल नॉलेज, इंग्लिश आणि बाकी सब्जेक्टची प्रिपरेशन करायची असेल तर एकदा तुम्ही जे खाली स्क्रोल होत आहे त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण अवेलेबल आहे.
पुढे चालूया. सेक्शन टू मध्ये मराठी पेपर लँग्वेज जो आहे तो पण हायर सेकंडरी लेवलचाच इथे आहे आणि याच्यामध्ये मराठी व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द व विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर भाषा सौंदर्य म्हणजे उपमा, अलंकार, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह हे याच्यावरचे प्रश्न राहणार आहेत. त्यानंतर प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आणि योग्य जोडा लावा या बाबतीचे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला इथे विचारला जाणार आहे. जर आपण थोडंसं आणखी पुढे स्क्रोल केलं तर सेक्शन थ्री मध्ये आपल्याला जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता चाचणीचे जे क्वेश्चन आहे ते विचारले जाणार, ज्याचा करंट अफेअर इंडिया आणि महाराष्ट्राचं म्हणजे वर्ल्डचं विचारलं जाणार नाही आहे, फक्त आणि इंडिया आणि महाराष्ट्राचं. Indian history, civics, geography, Indian constitution, general science, sports and culture, Right to Information Act two thousand five and Maharashtra Public Service Act two thousand fifteen, information and technology related basic knowledge, aptitude test, basic arithmetic knowledge आणि मॅथमॅटिक्समध्ये न्यूमरिक, अल्जेब्रा, जॉमेट्री, स्टॅटिस्टिक हे सगळे सब्जेक्ट आहे. बघतो म्हटलं तर हा जो सेक्शन थ्री आहे जरा वास्ट आहे आणि म्हणूनच याला तुम्ही बघाल तर वेटेजमध्ये जसं सेक्शन वनला पंधराचं वेटेज आहे, सेक्शन टू ला पंधराचं वेटेज आहे आणि सेक्शन थ्रीला तीसचं वेटेज दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे सिलेबस सुद्धा इथे जरा मोठा आहे आणि गुण सुद्धा प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्क्स असल्यामुळं पंधरा पंधरा क्वेश्चनला तीस तीस मार्क आणि सेक्शन थ्री मध्ये तीस एमसीक्यू ला साठ मार्क्स असे त्यांनी जाहीर केलेलं आहे. आता सेक्शन फोर मध्ये जर आपण थोडंसं वळालो तर आपल्याला लक्षात येईल की सेक्शन फोर मध्ये सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे आणि पेपरचं लँग्वेज इंग्लिश राहणार आहे. पेपर लेवल आहे हा ग्रॅज्युएट. याच्यामध्ये chemistry, analytical chemistry, instrumental chemistry आणि बायोलॉजी याच्यावरचे मेजरली क्वेश्चन्स राहणार आहेत. तर चाळीस एमसीक्यू म्हणजे ऐंशी मार्क्ससाठी येत आहेत. ऑब्व्हियस आहे की ही जी आहे थोडीशी मेडिकल रिलेटेड पोस्ट आहे, फार्मसी एलिजिबिलिटी मागितली आहे किंवा तुम्हाला केमिस्ट्री बॅकग्राऊंडचं एटीन मंथचा एक्सपिरियन्स हवा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये चाळीस एमसीक्यू किंवा मेजर जो भाग आहे तो सेक्शन फोरचा इथे दिसून पडतोय. तर हे झालं आपलं वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क बद्दलचा सिलेबस. आता पुढच्या आपण पेजवर जर वळलो तर आपल्याला दिसेल की इथे मी एकदा आणखी झूम करून घेतो याला. हा, तर इथे तुम्हाला दिसेल की विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराज अराजपत्रित संवर्गासाठी परीक्षेचा अभ्यासक्रम इथे दिलेला आहे. सर्वप्रथम इंग्लिश सिलेबस आपण बघूया, कारण पहिला जो गट क होता त्याची जागा आणि याच्यामध्ये काही सिलेबसचा फरक आहे का हे आपण एकदा लक्षात घेण्याचा प्रयत्न करूया.
तर ग्रामरमध्ये synonym, antonym, spelling, punctuation, tense, वोकॅब्युलरीमध्ये idioms, phrases and their meaning and expression, fill in the blanks in the sentence and simple sentence structure. म्हणजे दोन्हीसाठी जर त्यांनी सिलेबस ठेवला आहे तो सेम आहे. आणि तुम्हाला जर लक्षात असेल तर मी कालच्या नोटिफिकेशनमध्ये पण सांगितलं की दोन्हीही पेपरचे इंडिव्हिज्युअल सेपरेट पेपर्स होणार आहे आणि सेपरेट टायमिंग्स राहणार आहे. तर जर दोन्ही याला तुम्ही जर एलिजिबल होत असाल लॉजिकली तर तुम्ही पेपर देऊ शकता. सिलेबस आता मला जवळपास लक्षात आलं की सारखाच इथे दिसतोय. त्यानंतर मराठीमध्ये बघा, मराठीसाठी मराठी व्याकरण, वाक्यप्रश्न, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, भाषा सौंदर्यामध्ये उपमा, अलंकार, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह इत्यादी. प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आणि यांच्या आणि बाकीच्याच्या योग्य जोड्या लावणे, ह्या प्रकारचे क्वेश्चन्स आहेत जे पहिल्या ह्याच्यात पण होते. सेक्शन थ्री मध्ये आपण जर बघतो म्हटलं तर सेक्शन थ्री मध्ये पण करंट अफेअर इंडिया आणि महाराष्ट्राचं, Indian history, civics, Indian geography, Indian constitution, general science, sports culture, Right to Information Act two thousand five and Maharashtra Public Service Act two thousand fifteen, information and technology related basic knowledge. त्यानंतर जर आपण आणखी स्क्रोल करतो म्हटलं खाली तर aptitude test, basic arithmetic knowledge आणि मॅथमॅटिक्स ज्यामध्ये येतात न्यूमरिक, अल्जेब्रा, जॉमेट्री आणि स्टॅटिस्टिक्स. जर बघतो म्हटलं तर हा पूर्ण सिलेबस जो आहे ना हा एक ssc लेवलचा सिलेबस आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या एक्झामच्या लेवलचा सिलेबस आहे. परंतु थर्टी एमसीक्यू दिलेला आहे, सिक्स्टी मार्क्स आहे. तर तुम्ही असं समजू शकता की डिव्हिजन याच्यात झालं राहील तर मेजरली मॅथमॅटिक्सचे हार्डली फाईव्ह टेन क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला मिळू शकतात. बाकी जी के, काही कम्प्युटर रिलेटेड नॉलेजचे क्वेश्चन्स असे सगळे तो कॅटेगराईज झाले राहील. प्रत्येक पॉईंटवरचे एक दोन एक दोन क्वेश्चन पाहायला मिळू शकतात. त्यानंतर लास्ट सेक्शन आहे फोर, जो फोर्टी एमसीक्यू क्वेश्चन घेऊन येतो आहे आणि ऐंशी गुण घेऊन येतो आहे, ज्याच्यात आहे chemistry, analytical chemistry, instrumental chemistry, biology, microbiology आणि बायोकेमिस्ट्री. तर एक ऑब्झर्वेशन जर करतो म्हटलं तर आपल्या लक्षात येईल की दोघांचाही सिलेबस जो आहे तो अगदी सारखा आहे. There is no change at all in subjects and syllabus. Even the weightage म्हणजे जे प्रत्येकाला गुण दिलेले आहे, प्रश्नाचं पॅटर्न आहे ते जवळपास ऑलमोस्ट ऑलमोस्ट का हंड्रेड पर्सेंट सेम आहे. पंधरा एमसीक्यू, पंधरा M C Q, level one, level two. त्यानंतर सेक्शन थ्री, सेक्शन फोर, तीस एमसीक्यू आणि चाळीस एमसीक्यू, हे दोन्ही याच्यासारखं आहे. तर आशा करतो की तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर हा सिलेबस कव्हर कराल. जर कुठल्याही प्रकारचा प्रिपरेशनमध्ये काही डाऊट येत असेल, नाही कळत असेल आणि आमचे एकदा तुम्हाला आयडिया घ्यायची आहे की कसं टीचिंग आहे, तर नक्कीच दिलेल्या नंबरवर तुम्ही कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सगळ्या इन्फॉर्मेशन, छोट्या मोठ्या सगळे अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. तर stay tuned. Thank you so much for watching this video. Thank you.